नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, सध्या राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अनाउन्समेंट करण्यात आलेली. या योजने सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल करून मोफत मिळू शकतात, परंतु यासाठी राज्य सरकारने काही पात्रता आणि अटी ठेवल्या होत्या. या संबंधित किंवा या योजनेसंबंधित मी ऑलरेडी एक पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर या योजनेसंबंधित अधिक माहिती घ्यायची असेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती आय बटनमध्ये देऊन देईल. मित्रांनो, या योजनेसाठी राज्य सरकारने जी अटी ठेवल्या होत्या त्या म्हणजे जे गॅस कनेक्शन ते महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे आणि दुसरं म्हणजे ज्या मित्रांचं परिवार हे डिवाईड झालेलं आहे परंतु त्यांचं रेशन कार्ड एक कॉमन आहे, तर अशा मित्र कशा पद्धतीने अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा घेऊ शकत नाहीत याचाही डाऊट्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून कलू क्लिअर करून देणार आहे. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, या योजनेच्या पात्रता आणि अटी मी तुम्हाला पुन्हा वाचून दाखवतो. तर या योजनेसाठी जी पात्रता अट आहे ती पुढीलपैकी सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जी गॅस जोडणी ती महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जरी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ मिळवणार असाल तर तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. पण परंतु राज्यात बरेच असे गॅस कनेक्शन आहेत जे पुरुषाच्या नावावर आहेत, परंतु त्यांनी काय करावं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे. आता पुढील अट आहे ती म्हणजे सध्या स्थिती राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो बघा, जे उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस वाटप किंवा गॅस कनेक्शनची वाटप करण्यात आली होती त्याच्यामध्ये शंभर टक्के गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर होते. म्हणून राज्य सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थी असतील त्यांना डायरेक्ट अन्नपूर्णा योजनेमध्ये एंट्री दिलेली त्यांच्यासाठी, कारण राज्य सरकारला माहिती की उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांनी गॅस घेतला असेल त्यांचं गॅस कनेक्शन हे शंभर टक्के महिलेच्या नावावर आहे. म्हणून राज्य सरकारने त्यांना काही जास्त डॉक्युमेंटचं हे केलं नसून उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांनी लाभ घेतला आहे ते या योजनेसाठी डायरेक्ट लाभार्थी किंवा पात्र ठरू शकतात. मित्रांनो मित्रांनो त्यानंतर पुढची अट आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पात्र असलेले लाभार्थी कुटुंब सदर योजनेसाठी पात्र असतील. जे आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तेही कुटुंब किंवा त्याही बहिणी या योजने अंतर्गत पात्र असतील, परंतु त्यांच्याकडे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे आणि जे गॅस कनेक्शन आहे घरातलं ते त्यांच्या नावावर असणं आवश्यक आहे. ही अट त्यांच्या असेल मित्रांनो, ही अट त्यांच्यासाठी असेल. त्यानंतर पुढची महत्त्वाची अट म्हणजे ती एक या योजनेअंतर्गत ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्या एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजने अंतर्गत पात्र असणार आहे. बघा, आता जरी एक्झाम्पल दोन भाऊ असतील आणि त्यांचं डिवायडेशन झालं असेल आणि रेशन कार्ड त्यांचं जरी कॉमन असेल तर कुठल्याही एकाच परिवाराला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ मिळू शकतो. जरी त्यांना दोघं परिवारासाठी लाभ घ्यायचा असेल तर त्यांचं रेशन कार्ड वेगवेगळं असणं आवश्यक आहे. आणि आता जर तुम्ही म्हणत असाल की जरी आम्ही रेशन कार्ड डिवाईड केलं तर यासाठी आम्ही पात्र असू शकतो का, याचंही उत्तर मी तुम्हाला पुढे देणार आहे. याचीही तरतूद किंवा याचाही पॉईंट सरकारने राज्य सरकारने जी आरमध्ये ॲड केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची अट म्हणजे ती सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या जोडणीलाच या योजनेची मान्यता असेल की या किंवा या योजनेसाठी ते पात्र ठरू शकतात. जे आपलं रेग्युलर gas cylinder आहे चौदा पॉईंट टू दोन ग्रॅमचं, त्याच सिलेंडरला ही योजना लागू पडणार आहे. त्यावरती अठरा बावीस या गॅस सिलेंडरला ही योजना लागू पडणार नाही. फक्त घरगुती उपयोगासाठी जे gas cylinder वापरलं जातं त्यालाच ही योजना अनुदेय असेल मित्रांनो. अशा या पात्रता अटी या योजनेच्या होत्या. आता या योजनेचा पहिला प्रश्नाचे डाऊट्स मी तुम्हाला क्लिअर करतो की सर आमचं जे गॅस कनेक्शन आहे ते पुरुषाच्या की किंवा माणसाच्या नावावर आहे आणि महिलेच्या नावावर नाही, तर आम्ही आता कसं करायचं आहे? तर यासाठी एक ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीकडे जाऊन जे तुमचं गॅस कनेक्शन असेल ते महिलेच्या नावावर करू शकतात. परंतु माझ्या माहितीनुसार या गॅस कनेक्शन हे दुसऱ्याच्या नावावर होत नसतं, परंतु जरी गॅस एजन्सीवाल्याने याच्यासाठी काही प्रोसेस दिली तर तुम्ही नक्की ग ते गॅस कनेक्शन तुमच्या महिले पत्नीच्या नावावर करून या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने जरी गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल आणि त्याला गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर करायचं असेल तर तो अशा पद्धतीने करू शकतो मित्रांनो. तुम्ही तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीकडे कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता मित्रांनो तुमचा अजून एक प्रश्न होता तो म्हणजे जर सर आमचं परिवार हे विभक्त झालेलं असेल परंतु रेशन कार्ड कॉमन असेल तर आम्ही आता काय करायचं आहे, कारण लाभ तर एकच परिवाराला मिळणार आहे. तर त्यासाठी राज्य सरकारने जी आरमध्ये काय तरतूद दिलेली आहे आणि काय पॉईंट ॲड केला आहे, तर दिनांक एक जुलै बघा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजीनंतर विभक्त केलेल्या सिद्धपत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. तुमचं सिद्धपत्रिका, तुमचं रेशन कार्ड जरी तुम्ही एक जुलैनंतर डिवाइड केलं असेल तर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे तीन gas cylinder मिळणार आहेत मोफत, त्यासाठी तुम्ही पात्र ठरू शकत नाही आणि या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मित्रांनो बऱ्याच मित्रांच्या माइंडमध्ये हे होतं की आम्ही जरी सिद्धपत्रिका किंवा रेशन कार्ड डिवाइड केलं तर आम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतो, परंतु राज्य सरकारने प्रॉपरली मेन्शन केलेलं आहे तुम्ही जरी एक जुलै नंतर जरी सिद्धपत्रिका विभक्त केली तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने आज तीस जुलै रोजीचा जी आर होता मित्रांनो. आता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याचाही तुम्हाला मी सांगून देतो. तुम्हाला अर्ज करण्यासाठी सिम्पली तुम्ही जेव्हा gas cylinder भरायला जाणार तेव्हा तुमच्या गॅस एजन्सीवाल्याकडे सांगायचे की जी आम्ही गॅस रिफिल करतोय जे सिलेंडर हे तुम्ही अन्नपूर्णा योजनेअंतर्गत रिफिल करून द्या. तुमच्याकडे जरी प्रॉपर डॉक्युमेंट असेल तर तो अन्नपूर्णा योजनेअंतर्गत रिफिल करून देईल ते gas cylinder आणि त्यावेळेस तुम्ही तुम्हाला त्याला पे करू शकता पैसे, कारण ऑन the spot तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला नंतर जेव्हा ते ती लिस्ट वरती पाठवतील की एवढ्या एवढ्या लोकांनी आमच्या गॅस एजन्सीवरून अन्नपूर्णा योजनेसाठी अप्लाय केलेलं आहे किंवा त्यांनीच gas cylinder भरलं आहे, तर राज्य सरकारकडून तुम्हाला डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या अकाउंटवर गॅस सिलेंडरचे हे वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. जर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेअंतर्गत अजून काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला करेल मित्रांनो. जरी अशाच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर जास्तीत जास्त तुमच्या परिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणारा लाभ जो आहे तो घेता येईल मित्रांनो. अधिक माहितीसाठी आणि अशाच अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.